आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त बुरुडगाव येथील 150 शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीनं मोफत सायकल वाटप करण्यात आलं. यावेळी जय मातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिसन कुलट, किशोर कुलट, रवींद्र ढमढेरे, खंडू काळे, महेश नेमसे, दिनेश शेळके, सोमनाथ तांबे, बाळासाहेब जाधव, राहुल दरंदले, महेश हिंगे, मंगेश झिने, दिलीप बोटे, गोरक्षनाथ कराळे, जब्बार शेख, कुंडलिक मोढवे आदी उपस्थित होते. आमदार जगताप यांनी या उपक्रमाबद्दल जय मातादी ग्रुपचं विशेष कौतुक केलं.
जेवणापेक्षा अशाच एक वेगळा उपक्रम आपण राबूया. आणि खरं तर त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनापासून एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला. आज एक चांगला उपक्रम चांगल्या तरुणांच्या मनामध्ये येणं हे एक फार महत्त्वाची बाब असते. आणि आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं तर जादूजारी तुम्ही जे सांगितलं की आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो, वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही 10-12 वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो, पुष्पगुच्छ कुणी आणू नका. पण तुम्हाला जर 10 रुपयाचे फुलं आणायचं असेल तर 10 रुपयाचे 2 वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं 10 विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्य जर मिळाला तर उपयोग होईल. मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथे देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात, कष्टकरी वर्गाची मुलं असतात, म्हणून ह्या सगळ्या वर्गाला आपण शालेय साहित्य त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम, लोकसहभागातून ज्यावेळेस साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचवण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम हे काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत भाऊ असतील, नवनाथ मामा असेल, या दोघांनी पुढाकार घेतला. आणि आज खरं तर गावामधल्या शाळेमध्ये जसं आपण सरांनी सांगितलं की संकेतजी शाळेमध्ये येत नव्हते, पण खरं तर आता सर शाळेमध्ये येतो का नाही माहीत नाही, पण आज त्याच्या बाबतीतली त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा, माझं गाव आणि माझा विद्यार्थी, ही जी त्याच्या मनावरती भावना आहे ती फार महत्त्वाची भावना आहे. कारण की कुठलंही काम एखादा व्यक्ती करतो तर त्याच्या मनामध्ये तितकं एक पवित्र भावना असली पाहिजे आणि मग तितक्या पवित्र भावनेतनं आज या मंडळींनी कार्यक्रम आयोजित केला. आणि आज जसं विद्यार्थी जर पाहिले तर एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे, कारण की सायकल देखील द्यायची आहे म्हणजे कुठल्या तरी आपल्या ज्या दोन मोठ्या नळ्यावाली सायकल आणली असं आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला नजरेसमोर सायकल असते अलीकडच्या काळामध्ये, तशा सायकल खरं तर तुम्ही उपलब्ध केल्या, त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो. कारण की
नवीन सायकली मिळाल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला होता.
शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवला आहे. आम्हाला भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावातल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम करायचा होता. तर भैयांना आम्ही हे विचारलं, भैया आम्हाला असा असा उपक्रम करायचा आहे. भैयांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही काय एवढा खर्च करू नका, मी माझ्या पद्धतीने करतो. भैयांना आम्ही एकच सांगितलं, भैया तुमचं आमच्या गावासाठी खूप म्हणजे लाडके आमदार असल्यामुळं आम्हाला हा उपक्रम करायचा आहे. तर त्यानिमित्त आम्ही 5वी ते 7वी या सर्व सरसकट विद्यार्थ्यांना सायकल वाटपाचा कार्यक्रम आम्ही हा भैयांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे. आणि असेच आम्ही इथून पुढे शाळेच्या गरजूवंत विद्यार्थ्यांना गावात हा उपक्रम करणार आहोत. हीच भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमची भैयांना सप्रेम भेट.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.